वा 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 वा, मेणबत्त्या घेऊन निघाला. त्या मालेगाव तालुक्यातली मुलगी फक्त 3 वर्षाची होती. किती? 3 वर्षाची. तिच्यावर बलात्कार झाला.
लय वाईट झालंय. चल तू पण मेणबत्ती घेऊन.
मेणबत्ती घेऊन कशाला?
तेवढीच तिच्या आत्म्याला शांती लागल.
शांती का कळाली? अर्थ्या तर लहान मुलीला दगडानं ठेचून ठेचून मारली, तिला कसं वाटलं असेल? आणि हीच जर तुमच्या मुलगी संग झालं असतं तर? का तुमच्या वेळ आल्यावर तू साय? तुम्ही जशी ही मेणबत्ती पेटवून घेऊन निघालाय ना, तसं त्या नरधामासनी पेटवलं पाहिजे. अहो, 24 तासात सगळं होऊ शकतंय, इकडली तिकडे जाऊ शकते, ते सगळं पडू शकतंय, पण 24 तासात त्या नरधामासनी फाशी होऊ शकत नाही. आता माझ्या राजाचं छत्रपती शासन पाहिजे होतं, सगळे नराधाम फासून मारली असती, फासून.